ताई नमस्ते. काय वाटतंय आता, कसं काय होईल?
बाळा जिंकल.
बाळाजी, तुमचं नाव सांगा.
मी रेश्मा विनोद जाधव.
बरं, आणि आत्यांच्या सूनबाई का?
आत्यांची सूनबाई.
बरं बरं. सगळं घर भरलेलं आहे मित्रांनो, हे पाहू शकता. सूरजचं घर आहे सगळं. सगळे TV पाहतायत आणि काही क्षणांचा अवधी बाकी आहे. इकडं टिंगरे सर आलेले आहेत, आणखीन अजून आमचे सहकारी मित्र बरेचसे आलेले आहेत. आणि आई, काय सांगाल तरी?
बाळाच ट्रॉफी घेऊन येईल.
हो का? नक्की?
नक्की.
बरं चल.
आणि विनर आहे तुमच्या दोघातला एक.
संपूर्ण महाराष्ट्र ज्या क्षणाची वाट बघत होता तो क्षण अवघ्या महाराष्ट्राने आज अनुभवला. च्या घरी म्हणजे मोडवे गावात आणि सूरजच्या घरची परिस्थिती काय होती, काय तो आनंद असेल, तो आपण थेट व्हिडिओमध्येच पाहूयात.
ताई, काय सांगाल?
काय सांगणार, सांगायसारखं नाही ते लय मोठं काय करावं कळेना. आनंदाला जागाच नाही, एवढाच आनंद झालाय. लय भारी वाटतंय.
आई मरी माता पावली का?
मग 100% लय भारी वाटतंय.
अच्छा, काय सांगाल तुम्ही? सूरज चव्हाण बिग बॉस मराठीचा विजेता ठरला.
नाही येत, फक्त त्याच्यासाठी.
तुम्ही काय सांगाल?
तुम्ही दिदे, तू काय सांगशील?
मला खूप आनंद होतोय की माझा मला ट्रॉफी घेऊन येणार आहे.
काय सांगाल? ए, तिला बोलव नाही.
काय सांगाल ताई, तुम्ही काय सांगाल?
आमच्याकडे शब्दच नाही
आनंद झालाय ते ट्रॉफी जिंकली त्यामुळं.
हा, तू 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 सांग.
तू सांग, तू.
मामाची.
माझा आनंद एकदम गगनात मावत नाही. मामाने दिलेला शब्द पूर्ण केला आणि सगळ्या महाराष्ट्राला धन्यवाद की तुम्ही आमच्या मामाला गेली. खूप खूप धन्यवाद. पप्पा पार्वती, गणपती बाप्पा.
ज्याने आयुष्यात प्रचंड संघर्ष केला, अक्षरशः मंदिरातला नैवेद्य खाऊन जगणारा हा सूरज, जसं कोळशाच्या खाणीत हिरा सापडतो तसंच हा हिरा संपूर्ण महाराष्ट्राला सापडलाय. प्रचंड महाराष्ट्र प्रेम करतोय आणि करत राहील याची खात्रीच आहे. तो जेव्हा टिकटॉकवरती व्हिडिओ बनवत होता त्यावेळेस अक्षरशः लोक त्याला नावं ठेवत होती, परंतु आज या अस्सल मातीतल्या हिरेनं सिद्ध करून दाखवलंय की कधीच कोणाला कमी समजू नका, कारण देव सर्व काही बघत असतो.
बिग बॉस महाविजेता सूरज चव्हाणचं मनपूर्वक अभिनंदन.
ते ना आई बाप गेल्यावर कळत नाही तर परत.
फॅन लोकांचा लय आशीर्वाद आहे, त्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल त्यांचं मनापासून आभारी मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जिद्द होती, मी मानलेला शब्द 100% खरं होता आणि खरा झाला. ओम नम शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव, आई मरे माता.
मी कसं हालत काढलं तुम्हाला माहिती, निवड ना आलं खाऊन जगलेला माणूस आहे. देवीपाशी असं आईचं जतलं असलं की तिथं जायचं, फाटकी कपले नाव लोक ठेवायचे, काही बोलायचं, पण आई मरे माता, ओम नम शिवाय पप्पांनी लय मोठी संधी दिली.